तो काही दारू पिऊन ड्रायव्हिंग करत नव्हता. अपघात का झाला, कसा झाला याचं सगळं पोलीस तपास करतील आणि त्याच्यानंतर पोलीस जे ठरवतील ते मला मान्य आहे. तर कालच्या हायवेला तो नाशिक पुणे हायवेला तो अपघात झाला, अंधारामध्ये अपघात झालेला आहे. नेमका प्रकार मलाही माहीत नाही, मी तिथं काही प्रत्यक्ष जागेवर नव्हतो. परंतु अपघात झाल्यानंतर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये पाठवण्याचं काम, त्याला गाडीच्या तिथनं बाजूला करण्याचं काम आमच्या पुतण्याने स्वतः केलं, त्याला दवाखान्यात पाठवण्याचं काम केलं आणि जमाव त्या ठिकाणी जमल्यानंतर काही विपरीत घडायला नको त्याचा मला फोन आल्यानंतर मी त्याला स्वतः सांगितलं की तू पोलीस स्टेशनला जमा हो. त्याप्रमाणे तो पोलीस स्टेशनला कालपासनं जमा आहे. त्याच्यावर तो आत्ता पोलीसच्या कस्टडीमध्ये आहे. त्यामुळे पोलीस त्याचा तपास करतील. जो पोलीस तपास करतील तो मला मान्य आहे. मी कुठल्या प्रकारचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही आणि करणार नाही. आता ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी पाहायला कोणीच नव्हतं. पोलीस आता त्याचा तपास करतील, जे साक्षीदार आहे ते तपासतील आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ठरवल्या जातील. आरोप होऊ शकतात, कारण एखाद्या राजकारणी माणसाचा पुतण्या येतो आणि मागच्या वेळेला तुम्ही बघितलेलं आहे की काही अपघात अशा ज्या पद्धतीने झाले त्यामुळं पोलीस त्याच्यात अत्यंत सतर्क आहे. आम्हीसुद्धा चुकीच्या गोष्टीचं कुठलंही समर्थन करणार नाही. मी त्या मृताच्या नातेवाईकांना भेटायला जाणार आहे. झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, याचं कुठलंही समर्थन मी करत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, माझा पुतण्या त्याच्या उभ्या आयुष्यात कधी दारू पिला नाही, पीत नाही. तो स्वतः इंजिनियर आहे, उद्योजक आहे आणि असल्या कुठल्या फालतूपणा त्याने आत्तापर्यंत केलेला नाही. त्यामुळं तो काही दारू पिऊन ड्रायव्हिंग करत नव्हता. अपघात का झाला, कसा झाला याचं सगळं पोलीस तपास करतील आणि त्याच्यानंतर पोलीस जे ठरवतील ते मला मान्य आहे. असं आहे, अपघात येतो, नेमका कोणी केला, चूक कोणाची, हे सगळे पोलीस शोधून काढतील आणि त्यांच्या भावना तीव्र आहेत हे मी समजू शकतो. परंतु थोडीशी त्यांच्यामध्ये त्यांच्या भावना शांत झाल्या की त्यांना भेटण्याचा प्रयत्न मी निश्चितपणानं करेल, एवढं तुम्हाला या निमित्तानं सांगतो. गावामध्ये आता तो जो रस्ता आहे तो म्हणजे त्या ठिकाणी चांगला रस्ता झाल्यामुळं तर गाड्यांना स्पीड असतं, मग ती टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या किंवा आणखीन ट्रक असू द्या. त्यामुळे कदाचित कशामुळं होतं, पण रस्ता चांगला आहे, रस्त्याचा काही दोष त्या ठिकाणी नाही. दोष नेमका कोणाचा आहे पोलीस शोधून काढतील.